शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांच्या प्रचारादरम्यान आम्ही फिरत असताना काही शेतकऱ्यांनी आमच्याशी संवाद साधला. पाहूया.
माझे नाव बाजीराव ज्ञानोबा मांदळे, मुक्काम पोस्ट हिवरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी शेती व्यवसाय करतो. मी एका जहांगीरला एका माणसाला भेटायला गेलो होतो. तो वाघोलीमध्ये आल्यानंतर मला एका गाडीने उडावलं. उडावल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, पेशंट I am एसला नेलो मी. असा देव माणूस मला कधी भेटणारही नाही. त्यांनी मला माझ्याच दवाखान्याला नऊ लाख रुपये मदत करून दिली. आणि मला त्यांच्या मतदारसंघात नसतानाही शारदा ताईंनी मला त्यांची गाठ घालून दिली आणि माझं सहकार्य तिथून पुढे चालू. मी सहा महिने कोमात होतो, सहा महिने खाटला बांधलेलो होतो. सरपंच विकास शारदाताई विकास गायकवाड यांनी मला आशेबापूची गाठ घालून दिली. ते माझ्यापाशी जहांगीरला तीन दिवस येऊन बसले. त्यांनी मला सहकर्ता सहकर्तांनी सह कुटुंबांनी सहखर्च दिला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.